आज अनेक ठिकाणी प्रशासनातले आयुक्तासारखे लोक जे कलम सिक्स्टी सेवन थ्री सी हे सातत्यानं वापरतात सभापती महोदय, आणि अवाजवी खर्च मोठ्या प्रमाणात अनेक महापालिकेमध्ये वेगवेगळ्या आयुक्तांच्या मार्फत केला जातोय. कारण सिक्स्टी सेवन थ्री सी हे कधीतरी इमर्जन्सीमध्ये वा वापरायचं हत्यार आहे. एखाद्या पूर आला, अतिवृष्टी झाली, काहीतरी मोठ्या गोष्टी घडल्या, पण तो सर्रास आजच्या घडीला सगळे महापालिकेचे होते. मी कोणत्या एका आयुक्तावर आरोप करणार नाही, परंतु ओव्हरऑल मी सहज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या महापालिकेतून जर ही माहिती घेतली तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं आयुक्तांची एक मर्जी किंवा एक तिथली दादागिरी त्या त्या महापालिकेतली सभापती महोदय वाढलेली आहे. सभापती महोदय, <clears throat> असं होत असताना काही नगरपालिका असेल, काही महापालिका असेल, विरोधी पक्षाच्या ताब्यात असेल तर त्या महापालिकेला निधी न देण्याचा प्रकार सुद्धा मोठ्या प्रमाणात घडतोय. एखाद्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये विरोधी पक्षाचा आमदार निवडून आला असेल किंवा सत्ताधारी पक्षाला पाहिजे तसं त्या भागातील जनतेनं मतदान केलं नसेल तर अशा नगरपालिका असेल, महापालिका असेल, इकडं विकास निधी देताना दुजाभाव करण्याचं काम सुद्धा आताचं सरकार सभापती महोदय करतंय. राज्यातले एक मंत्री तर खुलेआम म्हटले, खुलेआम म्हटले, नितेश राणे नावाचे मंत्री तर खुलेआम म्हटले की आमच्या पक्षात आलं तर तुम्हाला निधी मिळेल, आमच्या पक्षात आलं नाही तर तुमच्या कोणत्याही ग्रामपंचायतीला निधी देणार नाही. मला असं वाटतं राज्याचे मंत्री जर असं वक्तव्य करत असेल तर बाकीचे लोक कशा पद्धतीने बोला. शेवटी आपण जे निवडून आलेलो असतो सगळे लोकप्रतिनिधी, मंत्री यांनी सर्व जनतेच्या विषयी एक शपथ घेतलेली आहे. या शपथेमध्ये त्याला दुजाभाव करता येणार नाही. परंतु राज्याचा एक जबाबदार मंत्री अशा पद्धतीनं सभापती महोदय वक्तव्य करतो, मला असं वाटतं हे वक्तव्याला तशाच पद्धतीनं बजेट जे येऊन गेलेलं आहे या बजेटमध्ये सुद्धा अशी स्थिती सभापती महोदय, जे जे विरोधी पक्षाचे आमदार आहेत त्यांच्या क्षेत्रातल्या नगरपालिका महापालिकेकडे निधी देताना कमालीचं दुर्लक्ष झालेलं आहे. मग वेगवेगळ्या योजना असेल, वेगवेगळे जे राहिलेले काम असेल, विकास काम असेल, याला गती देण्याच्या ऐवजी हे काम कशा पद्धतीनं थांबतील अशा पद्धतीनं सभापती महोदय आताच्या घडीला सरकारचं काम चालू आहे सभापती.